पण सेम क्वालिटी देते का?
बोला.
नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. तर माझ्या दुनियामध्ये माझा भाऊ, माझे चिमू, माझा मुलगा आणि चिऊ. चिऊ कुठं आहे? चिऊ.
अजून आहे का याचा बाप देतो अजून.
तर अं, आम्ही सर्वजण जातात आणि एक स्पेशली आमचे बुदुड्याचे भैया.
हाय.
भैया, इकडे बघा.
हा.
पुढे बी बघा. तर आम्ही निघालोय आज लॉंग ड्राईव्हवर.
लेफ्टला जायचं ना? लेफ्टला.
आज रात्रभर आम्ही फिरणार आहोत मस्तपैकी बीच मध्ये, बीचवर वगैरे आहे का नाही चिमू पण? तर अं, भेटूया. तर आज आम्ही रात्रभर फिरणार आहोत. तर बघूयात आपण आम्ही कुठे कुठे जातोय. बाय. मुंबईची पाणीपुरी.
मला घेऊ नका.
आईस्क्रीम, पाणीपुरी नाही खाल्लेली का?
हा, कोण खाल्ले?
शोमा.
अगं बोलायली असता.
दूध खाल्ले, खाल्ले नाही ना तू?
हा, खाल्ली होती.
म्हणून तर तुझ्यासारखी ढोली नाही आहे मी.
तू
मी लिमिट मध्ये खाते, कळलं? तुझ्यासारखं एक एक असं चार चार हे खात नाही मी. खदाडी खदाडी.
आईस्क्रीम, शोमा, पाणीपुरी कसं खाते?
माझ्या पप्पाच्या पैशाचं खाते मी, तुझ्या बापाच्या पैशाचं नाही खात.
नाही म्हणा, आता आतून पैसे दिले म्हणा तुझ्या.
बोल.
एवढी एवढी छोटी गाडी घेऊन ठेवली आहे इथं, तुझा ढिगारा बसायलाय का गाडी?
नाही ते भांडण.
सगळे बसले, तू ढिगारा बसणार एकटीच. तुला एकटीला जागा पुन्हा एवढी मोठी झाली आहे ढोली.
नाही नाही.
मी बसली म्हणा मा भाऊजाच्या मांडीवर छान.
ए, माझी हेअरस्टाईल आ
ए, तस कर नाही, तस कर नाही चिमू.
लय स्टाईल मारायला येईना आहे का नाही?
कोण चिमू?
हिन हिन चिऊ. आमच्या चिमूला तर बघ कसले बारीक केस आहेत. अं, उगाच नका.
जाईल तुझ्या नाकात.
ती गाडी बघितलं होतं मग चिमणी.
मग
काय ती.
तर आता आलोत आम्ही खाऊ गल्लीला, अं, ठाकूर विलेजला. तर खाल्लाय आम्ही शोरमा, पाणीपुरी. आमची वहिनी बघा लय मॉडर्न राहते बघा. तिकडं घाल घालले कपडे घातले बघा कसले. सकाळी वेगळेच होते, आता वेगळेच आहेत. थोडं मॉडर्न आहे आमची वहिनी, लय भारी दिसते पण बघा. तर आम्ही खाल्लाय शोरमा, पाणीपुरी, दाबेली. अजून ह्याच्या पुढे अजून जाणार आहे.
आम्ही काय काय खाणार आहे?
तर अं, अजून काहीतरी खाणार आहे, तर बघूयात पुढे.
चिमू, तू काय खाल्ली?
मी पॉपकॉर्न खाते अजून.
शोरमा खातो भाऊज्या.
शॉर्मा खाल्लो आम्ही.
चलो, लवकरच भेटूया आता आईस्क्रीम वाल्याकडे फालुदा खायला.
पाणी दे, मामी, पाणी दे.
तोपर्यंत बाय बाय.
तर अ, इथे येतो आम्ही फालुदा खायला, खास करून ठाकूर विलेजमध्ये आहे हे दुकान. तर हे भैया इथं फालुदावाले.
भैया तो दिख रही नहीं, आप दिख रही नहीं इसमें. हे भैया इथं आणि इथं मी जर वेळेस आले तर इथंच फालुदा खाते. भैया, आपके दुकान कहाँ पे बताइए.
ठाकूर विलेज, रायजा सर्कल.
अच्छा, अं, लय छान भारी फालुदा देते आप. <laughs> आमचे चिम्मू. चला,
याची गाडी
ही आमची धन्नो आणि ही आहे बिल्डिंग. खूप छान वातावरण आहे इथे. आता तर आता आम्ही थांबलो इथे गाडीमध्ये सीएनजी भरायला. पेट्रोल पेट्रोलची गाडी नाहीये पण सीएनजी भरायला थांबलोय. तर सोबत आहे भाऊ, वहिनी आणि माझी चिमू. हाय चिमू, बोल काहीतरी. माझ्या चिमूला लागली होती आज भूक, नुसतं पॉपकॉर्न खायले, तिनं काय खाल्लं नाही. आईस्क्रीम वगैरे आहे ना पिलू? काय खाल्ली?
फक्त शमा.
शोमा खाल्ली. तर चिमून खाल्लाय शोमा. शोमा म्हणजे शोरमा. वहिनी भाऊ मस्त आहे जोडी दोघांची, खूप छान. आता आम्ही निघालोय लांब लॉंग ड्राईव्हला, थोडं फिरून येणार आहे आज. गाडी असल्यामुळे खूप एन्जॉय चालू आहे. तर भेटूयात आपण पुढे. बाय.
माझी का?
आडवं घे ना. दोन ते काय समुद्रात नाही.
हे पहा, हे आहे बोगदा. सेलिंगच्या पुढे आल्यानंतर मुंबईमध्ये हे पहा, सुंदर असा बोगदा आहे. इथून आम्ही आता चाललोय मरीन लाईन्सला.
पण मला वाटतं ना समुद्र समुद्र नाही हो, जे वरून काढायचं ते खालून काढायचं.
तो रस्ता वेगळा आहे रे, हा नाही, तो रस्ता तो रस्ता वेगळा आहे.
हा ना, वेगळा आहे ना तो. हा, तेच म्हणायला लागलो.
ही आहे साऊथ मुंबई.
गटार नाही हो, आम्ही समुद्र आहे, समुद्र आहे.
गटर बघ ना, मी बिल्डिंग बघायला बघ कसं खाली खाली कशाला मी वर बघायला.
किती वरी बघा. तुषार दादा बी येते बघ कधी कधी.
Done done.
हारले हारले, मी हारले. हे बाय, बस कर. बस बस.
दादा.
डॅडा इथं आहे, डॅडा डॅडाला भूक लागली, तू घेऊन
गेला डॅडा, डॅडा गेला.
व्हिडिओ का?
Have one two three.
मा वापस या.
परत या, परत या.
चालू केलं.
हम्म.
हाय, तर आम्ही आता निघालो घरी. मरीन लाईनला गेलो होतो, तिथं मस्तपैकी एन्जॉय केलाय. मोठा भाऊ पण आला होता तिथेच. तर आता निघालोय आता आम्ही घरी. सगळेजण थकलेत, तर निघालो आराम करायला.
बाय करा, बाय करा.
थकले बघ.
झोप आली चिमुला, चिमुला झोप आली आमच्या. सगळे थकले आता, सगळे थकले.
तर आता चिवला वाजले थंडी. हा चिव आड.
वादर आहे मुंबई. हा, वागू आमचं बिझी आहे मोबाईल मध्ये.
इझी नाही.
आणि चिव थकली आहे, भैया गाडी चालवत आहेत. आता झोपायची तयारी करायची, घरी जाऊन, इथं नाही, गाडीत नाही, घरी जाऊन झोपणार आहे.
गाडी
पण जाऊ वाटणार झाले घरी, एवढं छान वाटतंय ना मुंबईला, खरंच छान वाटतंय.
गाडी बंद पडली पाहिजे.
रात्रीचीच मुंबई खरी छान सुंदर. मी पहिल्यांदाच Marin line बघितलंय.
हम्म.
तर अं, गाडी घेतल्यामुळं हा एक फायदा झालाय की आयुष्यात कधी एन्जॉय केला नाही ते एन्जॉय करत आहे मी इथं मुंबई. तर भेटूयात आता उद्या. उद्या पण आम्ही असंच मुंबईला फिरणार आहेत आणि परवा लास्ट. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो, बोलना नहीं. बोल पिल्लू बोल, सबस्क्राईब बोल. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चलो बाय.
बोल चिमू, बोल चिमू, चिमू बोलणार.
हा बोल बा, बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye, good night, good night, good night.
Bye, good night, good night, good night, good night.